जय जय रघुवीर समर्थ.
वीर समर्थ.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नमस्कार.
नमस्कार. नर्मदे हर.
आपलं नाव सांगा.
दत्तात्रय अनंत भिडे.
बर, तुम्ही आज इथे सज्जनगडावर आलेला आहात, कोणत्या कारणास्तव?
इथं अध्यात्म योग शिबिर आहे, त्याच्यामध्ये सहभागी होण्याकरता आलेलो आहे.
मला अशी माहिती मिळाली, तीन चार दिवस मी तुम्हाला पाहतोय, तुमच्याकडनं मंत्रोच्चार खूप चांगले होत आहेत, तुमचं वागणूक चांगली आहे. तुम्ही जे सकाळपासून मंत्र म्हणत असता पहाटेपासून, ते मंत्र आम्ही ऐकून मंत्रमुग्धच होतो. तुमचे दिनचर्या खूप चांगली आहे. आणि आत्ता वय किती आहे?
वय आता चौऱ्याहत्तर आहे.
हां बरं. आणि तुम्ही नर्मदा परिक्रमा केलेलं आम्हाला समजलं, हे खरे आहे का?
बरोबर आहे.
त्याविषयीचे अनुभव कथन करा.
नर्मदा परिक्रमा चार महिने आम्ही पायी परिक्रमा केली. एकूण तीन हजार दोनशे किलोमीटरचं अंतर आहे. दक्षिण तटावरती सोळाशे किलोमीटर आणि उत्तर तटावरनं सोळाशे किलोमीटर. रोज आम्ही सत्तावीस ते अठ्ठावीस किलोमीटर चालत होतो आणि नर्मदेच्या कृपेनं ही नर्मदा परिक्रमा आमची पूर्ण झाली. नर्मदा परिक्रमेला दहा हजार वर्षाची परंपरा आहे आणि अनेक ऋषीमुनींनी नर्मदा परिक्रमा केलेली आहे. सुरुवातीला मार्कंडेय ऋषी आणि हनुमानानं सुद्धा नर्मदा परिक्रमा केलेली आहे. आणि नर्मदा ही तपोभूमी आहे. नर्मदा ही तपोभूमी असल्यामुळं या ठिकाणी ऋषीमुनीने तपश्चर्या केलेली आहे आणि अनेक आश्रम त्या ठिकाणी आहेत आणि अत्यंत जागृत स्थानं, ती पवित्र स्थानं आहेत नर्मदेच्या किनाऱ्यावरती. नर्मदा ही गंगे इतकीच महत्त्वाची नदी आहे.
नर्मदा परिक्रमा करण्यासाठी किती दिवस गेले तुमचे?
एकूण चार महिने आम्हाला प परिक्रमेला लागले. आम्ही रोज पंचवीस तीस किलोमीटर चालत होतो आणि आम्हाला अतिशय चांगले अनुभव त्या ठिकाणी आले आम्हाला.
तुमचं वय त्यावेळेला किती होतं?
त्यावेळेला सत्तर वय होतं माझं.
म्हणजे कोरोनाच्या अगोदर केलेली ही परिक्रमा आहे, नंतर केलेली.
करोनाच्या नंतर केली, एकवीस एकवीस साली केली, दोन हजार एकवीस आणि बावीस अशी.
अनुभव काय आला?
अनुभव अतिशय चांगले अनुभव आले. ठिकठिकाणी आमचं अतिशय आम्हाला मध्य प्रदेशातल्या लोकांनी अतिशय प्रेमानं स्वागत केलं, आदरातिथ्य केलं. तिथले शेतकरी वर्ग, तिथले शेतमजुरांनी सुद्धा आम्हाला, अगदी गरिबातल्या गरीब शेतमजुरांनी सुद्धा आम्हाला अतिशय प्रेमानं कोरा चहा, शेवचिवडा, बिस्किटं आमची काळजी घेतली. आणि परिक्रमावासींबद्दल त्यांच्या मनामध्ये अतिशय श्रद्धा आहे, त्यांच्या मनात खूप श्रद्धा आहे त्यांच्या मनामध्ये आणि त्यामुळं नर्मदेबद्दल त्यांना प्रेम आहे. नर्मदा नदीबद्दल ती त्यांची आस्था आणि प्रेम बघून आम्ही खरोखरच आश्चर्यचकित झालो आम्ही.
आम्ही तुम्हाला भेटल्यानंतर आम्ही धन्य झालो, कारण तुमचे मंत्रोच्चार, वयाच्या सत्तराव्या वर्षी तुम्ही नर्मदा परिक्रमा केली. आम्ही तुमच्या पादुकाला स्पर्श करतो, आम्ही पावन झालेलो आहोत. रामदास स्वामींच्या हिथं आलो. तुमच्याकडे एक आध्यात्मिक ताकद आहे. आता आध्यात्मिक योगाच्या शिबिरालाच तुम्ही आलेला आहात. तुम्हाला भेटून आम्हाला आनंद वाटला. तुम्ही शतायुषी हो, तुमचं आरोग्य छान हो.
नाही नाही, हे हे माझं काही नाही आहे, हे नर्मदेचं हे आहे आणि तुमचं मोठेपण आहे मनाचं की तुम्ही माझी मुलाखत घेताय, याचा मला आनंद आहे की सोळसकरांसारख्या अनुभवी कलेक्टर ऑफिसमध्ये अनेक वर्ष काम केलेली व्यक्ती आज आमच्याकरता एवढं प्रेमानं मुलाखत घेतायत, याचा आम्हाला जास्त आनंद आहे. आणि खरोखर तुमच्याकडची गुणग्राहकता आम्ही शिकण्यासारखी आहे.
नाही, मला काय म्हणायचं आहे की तुमचं वय एवढं झालेलं असताना तुम्ही वयाच्या सत्तरावी, आम्हाला सज्जनगड चढताना धाप लागते, तुम्ही चार महिने नर्मदा परिक्रमा केलेली आहे.
नाही. नाही.
हे तुमचं कसलं धैर्य, धाडस आणि शारीरिक प्रकृती, तुम्ही दिनचर्या चांगली ठेवली.
नाही, ही नर्मदेची कृपा आहे. हो हो.
हां, तुमच्याकडे विद्वत्ता आहे, तुमच्याकडे संस्कृत आहे, तुमच्याकडे तुम्ही केलेली सर्व्हिस, तुम्ही कुटुंबाकरता राबलेला, त्याकरता मी तुम्हाला नमस्कार करतो.
नाही नाही, आणि तुमच्यासारखी चांगली माणसं मला भेटली, माझ्या सहवासात आली, त्यामुळे हे सगळं घडू शकलं, अशी माझी भावना आहे त्यांची.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
अहो, शरीर एवढं सुदृढ कशामुळे?